गुजरात येथून आला कापसाला भाव. कापसाला मिळतोय चक्क 8000 रुपयांचा बाजारभाव. होय शेतकरी मित्रांनो, अपडेट जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आपल्या ऑल न्यूज मराठी 2.0 चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून की रोजची रोज कापूस दरासंदर्भात अपडेट याच चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. जे शेतकरी मित्र सबस्क्राईब करतील त्यांना जे आहे ते शेतकरी मित्रांनो रोजची रोज अपडेट तर पाहायला मिळतील व पीक विम्याचे अपडेटही त्यांना या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तर चला आता सबस्क्राईब तर केलेच असेल, इथे अपडेट जाणून घेऊया. तर इथे पाहू शकता, वर्तमान बाजार दरों के अनुसार गुजरात में कपास का औसत मूल्य 6563, म्हणजेच की शेतकरी मित्रांनो या ठिकाणी जे आहे ते मीडियममध्ये कापसाला 6563 रुपयांचा बाजारभाव आहे. तर पुढे पाहू शकता, सबसे कम बाजार की कीमत 4000 क्विंटल है और सबसे उच्च बाजार की कीमत 8000 रुपये क्विंटल है. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी सर्वात जास्त बाजारभाव कापसाला 8000 रुपयांपर्यंत मिळत आहे, म्हणजेच की 8000 रुपयांचा टप्पा गुजरात येथे कापसाने गाठलेला आहे. जर अशाच प्रकारे महाराष्ट्रात जर वाढ होत गेली तर शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. आता या चॅनलवरती रोजची रोज कापूस दर तुम्हाला पाहायला मिळतील, त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, धन्यवाद.